संकोचाच्या पलीकडे जाऊन मुलींचं आरोग्य सर्वात महत्त्वाचं आहे. आकार सोशल व्हेंचर्सनं निसर्गाची कोणतीही हानी होणार नाही याची काळजी घेत सॅनिटरी पॅड निर्माण केले आहेत. ही आवश्यक बाब आहे. सॅनिटरी पॅडसाठी शासनानं निधी दिला पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न करू असा विश्वास माजी शिक्षणमंत्री आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केला आहे.
तर असलेले मौन तोडेन. मी पाळीबद्दल लाजणार नाही. पाळीचा अभिमान बाळगेन. मी याबद्दल घरात आणि बाहेर जागृती करेन. जय हिंद. एक दहा बारा वर्षापूर्वी आमच्या जिल्हा परिषदेने उत्कर्ष नावाचं प्रशिक्षण शिक्षकांना दिलं होतं आणि त्यावेळी ज्या मॅडम आल्या होत्या त्या म्हणाल्या की आज तुम्हाला ट्रेनिंग देताना मी फक्त एकटीच महिला आहे स्टेजवर, पण पुढच्या वेळी ज्यावेळी ह्या प्रशिक्षणाचा दुसरी स्टेप असेल त्यावेळी ते पन्नास टक्के तरी पुरुष असणार आहेत, एवढा त्यामध्ये बदल होणार आहे. आणि मला त्यांची कालपासून खरंच आठवण येत आहे की खरंच तो बदल झालेला आहे. आमच्या पुरुष बंधूंनीही या ठिकाणी मनावर जर घेतलं तर आणखीन या प्रोग्रॅमला बळकटी मिळणार आहे.
झाला की अतिशय विपरीत असं हवामान असताना सुद्धा आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी मुद्दाम या ठिकाणी आला, या कार्यक्रमाचं महत्त्व जाणून घेतलं. कारण अनेक गोष्टी अशा असतात की ज्याच्याबाबत बोलण्यासाठी आपल्याला कुठेतरी संकोच वाटतो, पण या संकोचाच्या पलीकडे जाऊन आपल्या मुलींचं आरोग्य महत्त्वाचं आहे, मुलांचं आरोग्य महत्त्वाचं आहे. आणि एक भारतीय शिक्षण पद्धती अस्तित्वामध्ये होती ज्याच्यामध्ये प्रत्येक गोष्टीचं ज्ञान दिलं जायचं. पण ज्यावेळेला आपण ब्रिटिश अभ्यास पद्धती स्वीकारली त्याच्यामध्ये हे ज्ञान देण्यामध्ये कुठेतरी आपल्यालाच कमीपणा वाटायला लागला. परंतु या चक्रातून आपण बाहेर येत असताना त्याच्यामध्ये आकार फाउंडेशनने जे आकार सोशल व्हेंचर्स आणि फाउंडेशन आहे त्यांनी जी महत्त्वपूर्ण कामगिरी केली आणि विशेषतः उल्लेख इन्फोसिसचा केला पाहिजे की आपल्याला सगळ्यांना अभिमान वाटावं असं सुधा मूर्ती मॅडम ज्या फाउंडेशनचं नेतृत्व करतात त्यांनी याला एक ताकद दिली आणि एक आधार हा सगळं मुलींना दिला. आकार फाउंडेशनचं आणि आकार सोशल व्हेंचर्सचं याच्यासाठी कौतुक केलं पाहिजे की हे करत असताना निसर्गाची जपणूक त्यांनी केलेली आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये निसर्गाची हानी होणार नाही अशा तऱ्हेच्या सॅनिटरी पॅड्सची त्यांनी निर्मिती केलेली आहे. अनेक वर्ष वित्त विभागाचा आणि नियोजन विभागाचा मंत्री म्हणून सुद्धा काम करत असताना आम्ही नेहमीच पैसे देत राहिलो, ते व्हेंडिंग मशीन्ससाठी देत राहिलो किंवा इन्सर्नेटर असतात ज्याच्यामध्ये सॅनिटरी पॅड जाळले जातात त्याच्यासाठी. परंतु हा जो नेहमी चालणारा खर्च असतो ह्याच्यासाठी मात्र निधी दिला गेला पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. कार्यक्रम शेवटी चांगले ज्यावेळेला सुरू होतात त्यावेळेला ते बंद पडता कामा नये. आपण जाळण्यासाठी जर लाखो रुपयाची मशीन देऊ शकत असलो तर ते पॅड्स देण्यामध्ये काही कमीपणा आहे असं मला स्वतःला वाटत नाही. मुंबईला गेल्यानंतर मी निश्चितपणे अर्थमंत्र्यांशी याच्याबद्दल बोलेन. आणि आमच्यासारखे जे इतर आमदार आहेत प्रत्येकाची इच्छा असते की मुलींसाठी काहीतरी व्हावं आणि ह्या माध्यमातून आम्ही जर ह्याला कुठेतरी सबसिडी देऊ शकलो, निश्चितपणे मी कलेक्टर साहेबांशी आत्ता चर्चा केली, परंतु मी आप मराठी नहीं जानते, लेकिन मैं ये कहना चाह, चाहता हूँ कि ऐसी बहुत सारी चीज़ें हैं जिसके लिए हम लोग पैसा देते हैं, या वेंडिंग मशीन अगर देना हो तो एक मिनट भी हम लोग नहीं लगाते, वेंडिंग मशीन दे देते हैं, इंसर्नेशन देने हैं तो उनके लिए पैसा देते हैं, लेकिन ये जो रिकरिंग कॉस्ट है उसके लिए पैसा नहीं दे सकते. तो मैं ज़रूर हमारे फाइनेंस मिनिस्टर साहब से बात करूंगा और हमारे जो एम एल ए फंड होता है या तो हमारे महिला बाल विकास का निधि होता है, उसमें से इन चीज़ों के लिए अगर जलाना नहीं है तो उसका जो कॉस्ट जाता है उसके बदले में हम लोग इको फ्रेंडली पैड्स दे सकते हैं क्या? एक नया विचार स्टेट में होना चाहिए, इसके बारे में मैं ज़रूर बात करूंगा. और अगर इसकी सम्मति मिल जाए तो पहला कंट्रीब्यूशन मेरे एम एल ए फंड से रहेगा ट्वेंटी फाइव लाख का, क्योंकि इस डिस्ट्रिक्ट का एक्सपेंडिचर फोर्टी एट लाख रुपीज़ है पर ईयर, तो उसमें से आधा भी अगर मैं कर सकूँ अपने एम एल ए फंड से तो मैं ये मेरा सौभाग्य समझूंगा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.